ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा जो अनुभव आहे खूप सुंदर आणि हा जो अनुभव आहे अंजली राक्षे म्हणून आहेत पुण्याहून, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर त्या म्हणतात की ज्या वेळेला मी आईंच्या मार्गात आले, म्हणजे कुठल्याही भजनाला मी गेले नाही किंवा कुठल्याही मंदिरात कुणासोबत मी गेले नाही, असं नाही झालं. तर मी आईंच्या मंदिरात जाण्याच्या आधी आई माझ्या घरात आल्या आणि ही खूप माझ्यासाठी सुखाची गोष्ट आहे. तुम्हाला अनुभव पुढे सांगते. त्या म्हणतात की मी माझे मिस्टर एकदा आम्ही असंच चाललेलो आणि आमची दोन मुलं पण होती गाडीवर आणि आमचा खूप जोरात ॲक्सिडेंट झाला. त्यामध्ये आम्ही पडल्यानंतर मी खूप भरभर करायला लागले व्हिडिओ, का तर आज गडबड आहे आणि तेवढ्या वेळात मला करायचं आहे म्हणून, तर थोडं समजून घ्या. तर त्या म्हणतात की आम्ही पडल्यानंतर हे झालं, आम्हाला काही लागलं नाही, मुलांना मला ते म्हणजे लागला होता मुकामार, पण माझ्या मिस्टरांना जरा जास्त लागलं आणि त्याच्यानंतर CT scan वगैरे सगळं सगळं झालं म्हटलं, सगळे रिपोर्ट नॉर्मल होते, काहीही नव्हतं. पण तरीसुद्धा त्यांचं डोकं अचानक अधूनमधून दुखायचं आणि ते इतकं दुखायचं की एखादी बाई काहीतरी दुखायला लागल्यावर कशी रडतात तसं त्यांनी रडायचे म्हटल्या, एवढं त्यांचं ते दुखायचं. आमच्या अपार्टमेंटमध्ये एक काकू होत्या म्हटल्या की त्या भजनाला जायच्या आणि आईंच्या, तर त्यावेळेला त्यांनी मला म्हटलं की आणि अंजली आणि तू तुझ्या मिस्टरांचं एवढं डोकं दुखतंय, बोलता बोलता झालं होतं आमचं बोलणं, तर त्यावेळेला त्या म्हटल्या दुखतंय तर माझ्या आईंचा अंगारा देऊ का आणि तू लावून बघ, फरक जाणवेल तुला, असं काकू बोलल्या होत्या. तर त्यावेळेला त्यांनी आता नाहीतर कसं म्हणायचं, हा द्या म्हटल्या, पण ज्यावेळेला त्यांनी अंगारा दिला त्यावेळेला ह्यांना भीती वाटायला लागली. त्या म्हणतात की मला असं वाटायला लागलं बापरे, आणि काय हे काय आहे कुणास ठाऊक, आणि परत देऊन येऊ अंगारा का बाबा पाण्यात वगैरे टाकून झाडात टाकू का काय करू, का लावू, म्हणजे इतकी द्विधा मनस्थिती होती आणि भीती पण वाटायला लागली, उगीच काहीतरी घ्यायचं आणि काहीतरी व्हायचं असं हे वाटायला लागलं म्हटलं. तसं करत करत मी 10-15 मिनटं तसाच अंगारा घरातच होता म्हटल्या, नंतर देवापुढं ठेवला तरी अर्धा तास झालं तरी, आणि मिस्टरांचं डोकं त्या दिवशी इतकं दुखत होतं म्हटल्या, आणि मी सुट्टी काढून घेतलेली होती, त्यांचं डोकं दुखायला लागलं. 15 दिवसातनं एकदा असं व्हायचंच, महिन्यातनं 2-3 वेळा असं व्हायचं म्हटल्या, आणि मला ते इतकं हे असायचं आणि मग कुठल्या तरी मेडिकलच्या गोळ्या आणा, मग ते एखाद्या गोळीनं थांबायचं, एखाद्या गोळीनं थांबायचं नाही, आणि डॉक्टरकडे जाऊन पण काय नाही, सगळ्या टेस्ट झालेल्या होत्या, काहीच नव्हतं. पण काय होत होतं, आपल्या मागची निगेटिव्हिटीसुद्धा काही काही वेळेला अशा प्रकारे आपल्याला त्रास होत असतो, म्हणजे काहीच नसते तरीसुद्धा काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट होतात. तर आपल्या मागची निगेटिव्हिटी, आपल्या मागचे काहीतरी भोग असतात ते.
तर त्या म्हटल्या की का मग त्यामुळं कुठल्यातरी मेडिकलच्या गोळ्या खावा. मग ते एखाद्या गोळीने थांबायचं, एखाद्या गोळीने थांबायचं नाही आणि नंतर अचानकच थांबायचं. पण ते दुखताना इतक्या वेळपर्यंत दुखायचं की अगदी त्यांनी रडायचेत. तर म्हटला त्या दिवशी असंच दुखायला लागलेलं आणि मग मी तरी पण जाऊ दे म्हणून काय केलं म्हटल्या, आमच्या देवारात तो ठेवला अंगारा आणि नंतर तो अंगारा थोडासा लावला किंचित अगदी म्हटला आणि लावल्यानंतर एक 10 मिनटात त्यांचं डोकं दुखायचं थांबलं म्हटल्या. आणि म्हणजे त्यांचं एकदा डोकं दुखायला लागलं की इतक्या कमी वेळात कधीच ते थांबलं नाही म्हटलं. ज्यावेळेपासून ते पडले होते कधीच थांबलं नव्हतं एवढ्या लवकर. आणि ते एकदम 10 मिनटाच्या आत थांबल्यानंतर मला पण आश्चर्य वाटलं म्हटल्या. आणि मी अंगाऱ्याची पुडी लावून म्हटल्या एका टेबलावर आमच्या ठेवलेली होती, मी ती उचलली लगेच म्हटल्या आणि परत देवाऱ्यात नेऊन ठेवली ती पुडी. आणि खरंच तुमचं थांबलं का हो, खरंच तुम्ही 2-3 वेळा जाऊन विचारलं म्हटलं, तर होय अगं मला बरं वाटायला लागलं आहे म्हटलं. आणि मग त्यांना असं वाटलं की काहीतरी आहे चांगलं. आणि तुम्हाला खरं सांगू, अंगारा आणि तीर्थाचा इतका सुंदर अनुभव आहे. मी स्वतः हे केलेलं आहे, तुम्हाला शेअर पण केलेलं आहे. ज्यांनी ज्यांनी तो व्हिडिओ बघितला असेल त्यांना माहिती असेल. माझ्या मिस्टरांच्या हाताच्या वेळेला अंगारा आणि सगळ्याच गोष्टींसाठी मी तीर्थ आणि अंगारा एकत्र करून मी उपाय केल्यानंतर कधीही तुम्ही तुमची कुठलीही गोष्ट फेल होणार नाही, तुमची कुठलीही गोष्ट फेल होणार नाही. तीर्थ आणि अंगाराचा जर तुम्ही उपयोग केला तर ज्या गोष्टीसाठी तुम्ही हे केले ना ती गोष्ट सफल होणारच होणार. मी म्हणजे फुल गॅरंटी आहे, फुल गॅरंटी आहे. मी तुम्हाला खरं सांगते, हे मी स्वतः अनुभव घेतला आहे. त्यामुळं त्यांचं सांगितल्यावर मला मी म्हटलं ताई तुम्हाला काय सांगू, मी तर ज्या वेळेला मी तो अनुभव शेअर केला आहे ना, मी जर कुणी ऐकला असेल, ऐकला नसेल तरी पण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मी जर जमलं तर देईल. पण तो अनुभव खरंच खूप आणि शक्यच नाही जर तीर्थ अंगारा जर आपल्यासोबत असेल आणि आपण जर एखाद्या दुखण्याच्या ठिकाणी जर तीर्थ अंगारा लावला आहे तर ते तुमचं दुखणं थांबलं नाही हे होणारच नाही. तर तेवढा विश्वासानं पण करा आणि खरंच खूप चांगलं रिझल्ट आहे तीर्थ अंगारा. खूप चांगला रिझल्ट म्हणण्यापेक्षा प्रत्यक्षात ते आईंचं अमृत आहे तीर्थ म्हणजे. आणि जो अंगारा आहे ना तो आईंनी दिलेली आपल्याला खूप मोठा आशीर्वाद आहे अंगारा म्हणजे. आणि तीर्थ म्हणजे आपल्यासाठी ते अमृत आहे. आणि खरंच ते जर मग आपल्या कपाळी असलं तर मग विचारायचंच नाही, कुणीच काही वाकडं करू शकत नाही किंवा कुठलीच ताकद आपल्या वाईट काय होऊ देऊ शकत नाही. तर त्यांनी तसं सांगितलं. दुसरी गोष्ट म्हणजे मग त्या म्हणाल्या की असं मग मला असं मग वाटायला लागलं की चांगलं आहे हे काहीतरी. मग नंतर पण मग म्हटल्या एक 8-10 दिवस गेले, परत आणि त्यांचं डोकं असंच दुखायला लागलं. आणि मग मी त्यावेळेला अगदी वेळच वाया घालवली नाही. सकाळची वेळ होती म्हटल्या, माझी ऑफिसला जायची गडबड होती आणि त्यांचं डोकं अचानक दुखायला लागलं आणि त्यांना पण जायची गडबड, मला पण, आणि अचानकच ते दुखायला सुरुवात व्हायचं. तर त्यावेळेला मग मी लगेच तो अंगारा तसाच ठेवलेला होता म्हटलं देवाऱ्यात, घेतला लगेच आणि लगेच लावला. तर म्हटल्यात एक 5-10 मिनिटाच्या आत त्यांचं डोकं दुखायचं थांबलं आणि ऑफिसला त्यांनी पण गेले, मी पण गेले. मी दिवसभरात 3-4 वेळा फोन करून, आज डोकं दुखलं काय हो? नाही. डोकं दुखलं काय हो? नाही. मग म्हटलं मला इतकं हे वाटलं. आणि मग येता येताच मी काकूंशी भेट घेतली म्हटलं आणि म्हटलं तुमच्या खरंच हो आणि तुमच्या कुठल्या गुरूंचा अंगारा आहे ना, खूप खूप चांगलं माझ्या मिस्टरांना फरक वाटला. मग त्यांनी आईंचं सांगितलं म्हटल्या आणि भजनाला या वगैरे म्हटल्या, पण मी भजनाला वगैरे नाही गेले म्हटल्या, पण मी नेटवर वगैरे यूट्यूबवर त्यांना सर्च केलं म्हटलं आणि त्यावेळेला मला आईंचं कळलं. मग मी पुस्तकं बघितली, हे बघितलं, हे सगळं नेटवर बघितलं आणि मग काकूंकडनं मी एक दिवस म्हटल्या आईंचा फोटो मागितला आणि आई अजून भजनाला जायच्या आधीच माझ्या घरी आई माझ्याकडं आल्या. खूप छोटा फोटो होता. आता मी खूप सुंदर मोठा फोटो करून घेतला आहे असं त्या ज्यावेळेला म्हटल्या, मला फार भारी वाटलं. आणि त्या म्हटल्या की आज माझ्या घरात प्रातस्मरण होतं आहे, नित्योपासना माझे मिस्टर रोज संध्याकाळी नित्योपासना वाचतात आणि मी रोज सकाळी प्रातस्मरण करते. माझी दोन्ही मुलं बालोपासनेला जातात. नामस्मरण आमच्या घरात सतत चालू आहे. आणि ह्या 5 वर्षात इतके सारे अनुभव आईंनी दिलेले आहेत. मी तुमच्याशी नंतर कधीतरी आणि शेअर करेन असं त्या म्हटल्या. मला पण गडबड होते आणि हा अनुभव म्हटलं छोटासा शेअर करावा. त्या म्हटल्या आईंच्या कृपेनं आज माझ्या घरात सगळी सुख आहेत. माझ्या मिस्टरांचं डोकं कुठल्याही औषधाशिवाय म्हटल्या थांबलेलं आहे. कधीच परत मला माझ्या मिस्टरांना औषध घ्यायला लागलेलं नाही आहे म्हटलं. मी 5 ते 6 वेळा असे प्रकार केले की अंगारा लावायचा. मग मी रोज फोटो आणल्यानंतर रोज प्रार्थना करायला लागले. त्यावेळेपासून 1.5 वर्ष झाले म्हटल्या, परत कधीही माझ्या मिस्टरांना 1.5 वर्षपर्यंत कधीही परत त्रास झाला नव्हता. त्याच्यानंतर एकदा म्हटला त्यांचं असंच डोकं दुखायला लागलं परत. मग आम्हाला असं वाटलं की फेरसे काहीतरी सुरू झालं का काय, पण त्यावेळेला म्हटल्या त्यांना पित्ताचा त्रास सुरू झालेला होता आणि त्यामुळं त्यांचं डोकं. पण त्याच्यानंतर आज तागायत परत कधीही त्यांचं डोकं दुखलेलं नाही. आजपर्यंत मी तुमच्याशी फोनवर बोलते त्यावेळेपर्यंत अजून कधीही त्यांचं डोकं दुखलेलं नाही किंवा आम्ही कुठल्याही कारणानं असमाधानी किंवा आजारी पडलो, काय झालं असं कधीही झालं नाही आई ज्या वेळेपासून आयुष्यात आल्या त्यावेळेपासून. तर हे जे आहे ते आपली श्रद्धा, आपली भक्ती आणि आपले कर्म, प्रारब्ध ह्या सगळ्या गोष्टींचा मिलाप असतो आहे. आणि जे पण आपल्या मागचे भोग असतील ते फक्त दूर करायचं गोष्टी ज्या असतात ते फक्त संतच करू शकतात. आपल्या आई इतक्या म्हणजे शांत स्वभावाच्या संतांमध्ये आईंचं इतकं उच्च स्थान आहे. आणि इतकं म्हणजे जर आपण आईंच्या मार्गात असू तर हे खूप आपलं मोठं नशीब आहे की आपण आईंच्या मार्गात आहे. हे चरण तेवढं, बाकी काही मागू नका, मी तर म्हणते हे चरण तेवढे सुटू नयेत शेवटच्या क्षणापर्यंत, एवढी एवढी एकच प्रार्थना करायची आणि रोजची नित्याची सेवा चुकवू नका. आपले सगळ्या इच्छा आई पूर्ण करणार. आपले कर्म चांगले ठेवले आणि आपले सेवा रोजच्या रोज व्यवस्थित झाली तर आपलं कुणीही काहीही कुठलेही प्रारब्ध असू देत, कुठली माणसं असू देत, काही असू दे, आपलं कुणीही वाकडं करू शकत नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.